नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. लग्नसराई, नाताळ आणि नववर्ष काळात चालवली जाणारी अहमदाबाद थिवि ही विशेष रेल्वेगाडी पर्यटकांना फायद्याची. कोकण रेल्वेने लग्नसराई, नाताळ आणि नववर्ष सेलिब्रेट करण्यासाठी महाराष्ट्रातील अनेकजण कोकणात फिरायला जातात. दरम्यान कोकणात जाणाऱ्या लोकांसाठी रेल्वेने एक मोठा निर्णय घेतला आहे. अहमदाबाद थिवि ही विशेष द्विसाप्ताहिक रेल्वेगाडी आठ डिसेंबर दोन हजार चोवीसपासून चालवली जात आहे. ही गाडी आठ डिसेंबर ते एक जानेवारी दोन हजार पंचवीस या काळात चालवली जात आहे. कोकण रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या द्विसाप्ताहिक रेल्वेगाडीला अनेक महत्त्वाच्या रेल्वे स्थानकांवर थांबा मंजूर करण्यात आला आहे. Anand, Vadodara, Bharuch, Udhna junction, Valsad, Vapi, Palghar, Vasai road, Panvel, Roha, Mangaon, Khed, Chiplun, Sangameshwar road, Ratnagiri, Rajapur road, Kankavli, Kudal आणि सावंतवाडी रोड या रेल्वे स्थानकावर थांबा मंजूर करण्यात आला आहे. या गाडीचा कोकणात जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना मोठा फायदा होईल अशी आशा व्यक्त होत आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटे सह तृप्ती भोईर, म्हसळा.